हॅलो विद्यार्थी आणि पालक मंडळी, शाळेचे नवीन वर्ष सुरू झाले आहे, त्यामुळे शाळेमध्ये स्पर्धाही असणार आहेत. भाषण आणि निबंध लेखनासाठी तुम्हाला आमच्या चॅनलचा नक्की उपयोग होईल. चॅनलचा उद्देश हा मुलांना भाषण व निबंध लेखनातले बारकावे समजावून सांगण्यासाठी आहे, जे पुढील काही व्हिडिओजमध्येही सांगितले जाईल. महाराष्ट्र दिन अगदीच जवळ येत आहे, त्यामुळे विचार केला की महाराष्ट्र दिनावर एक छानसं भाषण होऊन जाऊ देत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, हिंदी, इंग्रजी आणि मराठी भाषण आणि निबंधांसाठी. चला तर एका भाषणाला सुरुवात करूयात. या भाषणाचा उपयोग तुम्ही निबंध लेखन स्पर्धेतही करू शकता. भाषण साधारण तीन ते चार मिनिटांचं असेल. तुम्ही ते तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे कमी जास्तही करू शकता. आणि भाषण कसं वाटलं याचा अभिप्राय शेवटी नक्की द्या. I am waiting for your comments. चला तर सुरू करूयात आपले भाषण. महाराष्ट्र दिन. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. इथे उपस्थित सर्व शिक्षकांना व माझ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज आहे एक मे, म्हणजेच आपल्या लाडक्या महाराष्ट्र राज्याला गौरवण्याचा दिवस. होय मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांची स्थापना करण्यात आली आणि आपल्या महाराष्ट्र राज्याला स्वतंत्र राज्य म्हणून घोषित करण्यात आले. मुंबईचा समावेश महाराष्ट्रात करण्यासाठी तब्बल एकशे सहा आंदोलक पोलीस गोळीबारात हुतात्मे झाले, परंतु सरकारला नमते घ्यावेच लागले व मुंबईचा समावेश हा महाराष्ट्र राज्यात करण्यात आला. आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मराठी मायबोली असणाऱ्या माझ्या महाराष्ट्राने संस्कृती, परंपरा व प्रेमाने संपूर्ण देशात स्वतःचे असे स्थान तयार केले. भारताच्या पश्चिम किनारी भागावर वसलेल्या माझ्या महाराष्ट्राचा मोठा इतिहास आहे बरं. छत्रपती शिवाजी महाराज, श्रीमंत पेशवे, लोकमान्य टिळक, ज्योतिबा फुले, एक ना अनेक महान व्यक्तींना याच मातीने तर घडवले. संत तुकारामांची अभंगवाणी, संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, समर्थ रामदास स्वामींचे श्लोक याच भूमीवर तर रचले गेले. इथल्या कणखर सह्याद्री व सातपुडा पर्वतरांगांनी छत्रपतींची सिंहगर्जना ऐकली, तसेच संतांची संतवाणीही ऐकली. पंढरपूरकडे निघणाऱ्या वारकऱ्यांची उन्हा पावसातली भक्ती पाहिली, तसेच टिळक व सावरकरांची देशभक्तीही पाहिली. महाराष्ट्राची माती ही पराक्रमी, सांस्कृतिक व भावनिक लोकांची आहे. इथे कलाकारांसोबतच खंबीर खेळाडूही घडतात.
इथले लोक खूप खवय्येही आहेत बरं. खरा महाराष्ट्रीयन तोच जो पुरणपोळी आणि उकडीचे मोदक पाहताच त्यावर मनसोक्त ताव मारतो. गणपतीचे आगमन असो वा गुढीपाडवा, दारासमोर रेखाटलेल्या रांगोळ्या या लक्ष वेधून घेणारच. अशा पारंपरिक, सांस्कृतिक, पराक्रमी, भावनिक पण संघटित महाराष्ट्राची मी नागरिक असल्याचा मला अभिमान आहे. देशासाठी लढणाऱ्या सैन्यात महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे शिक्षणाचे महत्त्व जाणून समृद्धीकडे वाटचाल करणाऱ्या महाराष्ट्राचा सगळीकडेच जय जयकार आहे. अशा वेळी या ओळी तर गुणगुणल्या जातातच. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे सगळे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.